वरणगावात जुन्या वादातून एकाची हत्या, 3 जखमी. मंगळवारी भरदुपारी झालेल्या घटनेने शहरात खळबळ. भुसावळ तालुक्यातील वरणगाव शहरात 3 महिन्यापूर्वी झालेल्या वादाचा वचपा काढण्यासाठी मंगळवारी दुपारी एकावर चाकूचे सपासप वार केल्याने त्याचा मृत्यू झाला. याच घटनेत इतर 3 जण जखमी झाले असून त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगण्यात येत आहे. तर या घटनेप्रकरणी वरणगाव पोलीस ठाण्यात हल्लेखोरांविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस त्यांचा शोध घेत आहेत. या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. या वादाची दोन्ही गटातील एकमेकांच्या विरुद्ध धुसफूस सुरूच होती. त्याचेच रूपांतर मंगळवारी दुपारी 2 वाजेच्या सुमारास होऊन सिनेमा रोड चौकातील क्वालिटी जनरल स्टोअर्स लगत उभा असलेल्या आरिफ अली समद अली सय्यद वय 30, मुश्ताक अली सय्यद वय 45, अकीब अली कमर अली सय्यद वय 25, समीर खान अजीज खान वय 24 सर्व राहणार गौसिया नगर सिनेमा रोड यांचेवर 2 ते संशयितांनी चाकूने वार केले. यामध्ये गंभीर जखमी झालेल्या आरिफ अली समद अली सय्यद याला गंभीर अवस्थेत जिल्हा सामान्य रुग्णालयात उपचारार्थ हलविण्यात आले. मात्र वाटेतच त्याचा मृत्यू झाला असून इतर जखमींना गोदावरी रुग्णालयात दाखल करण्यात आले असून त्यापैकी दोघांची प्रकृती चिंताजनक असल्याचे सांगितले जात आहे. तर या घटनेप्रकरणी वरणगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्याचे काम उशिरापर्यंत सुरू होते. या घटनेतील संशयित आरोपी पसार झाले.